श्वासाचा कसा आवाज करतोय हा? सरजे, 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 सरजे. बरं सरजे, पाय उचल, पाय उचल, पाय काढ, पाय काढ सरजे, हट. तर मित्रांनो, इकडं चालू आहे आपली कुट्टी करायची. आम्ही एकदा कुट्टी करून एक कॅरेट भरून गुरांना खायला टाकलेत. आता परत एवढे कॅरेट भरून ठेवायचे आणि वरच्या गुरांना खायला ठेवायचं राहिले तर ते वरच्या शेडमधल्या गुरांना एक कॅरेट भरल्यावर टाकायचे. आता सध्याला सकाळी आपण नेपेर खायला टाकतो. काल नेपेर तोडलेला होता, नेपेरची कुट्टी. आज कसं आहे, आता या रविवारपासून दिवसाची लाईट आहे ना, रात्रीची लाईट होती त्यावेळेस सकाळी 5 वाजताच कुट्टी करायला लागायची. इकडे आणला टाकली कुट्टी खायला. मित्रांनो, आत्ता इकडं वरच्या शेडमध्ये आणून कुट्टी खायला टाकली पलीकडच्या दोन गुरांना आणि हिला टाकली नेपेरची कुट्टी. इकडे खिल्लरीला नेपेरची कुट्टी टाकली. बैलांना नेपेरची कुट्टी ठेवली होती, पण बैल नेपेरची कुट्टी खात नाहीत. म्हणजे बघा ना, पण ड्रमकड परत ड्रम रिकामे केले. ह्याच्यात मग आणला मुरघास बैलांसाठी. तर आता मुरघास ठेवतो. चिमणे उठ, चिमण, चिमणे उठ. आणि हे ड्रम टाकतो सरजेला. हे सरजे सरक पलीकड. आणि हिऱ्या पण, हिऱ्या नेपेरची कुट्टी खातो, हिऱ्याला काय अडचण नाही. बघा, हिऱ्याला इकडं नेपेरची कुट्टी ठेवली. फक्त बैलांची अडचण आहे की बैल नेपेरची कुट्टी खायला कंटाळा करतात. मुरघास मकाच आहे ना, मका जरा चांगली चव लागते नेपेरपेक्षा. आणि मध्ये मध्ये कणसं पण येतात ना, तर त्याच्यामुळं मका जरा आवडीने खातात बैल. आणि बैलांना आज कामावर जायचं ना, मग त्याच्यामुळं आज त्यांना चरायला न्यायचं नाही, काय नाही. त्याच्यामुळं बैलांना टाकला मुरघास खायला. हिरे थांब, हे असं करायचं. हिला खुराक तर मी सकाळीच ठेवलं होतं दूध प्यायचं झाल्यावरच, पण हिला गूळ बघा, अगोदर कसं तोंडात टाकावं लागायचा गूळ, पण आता गुळाचा वास आला ना तरी हे तोंड करते आणि गूळ आता मनाने खाते स्वतःहून. आणि एवढा गूळ बस होतंय तिला. ए धर. अरे आता खाय ना, काय खा ना. ही तिकडं उन्हात बसली होती, मी परत इथं खाली गोणी टाकली आणि गोणीवर बसवलं हिला. तिला माहीत झालं आता गूळ चांगला असते, गुळान जरा अशक्तपणा जाते, ती आता खायला लागली ती. किती दमाने खाते, राणी असती तर आतापर्यंत सगळा खाल्ला असता. असं मी थोडं टाकतो. हा कर.
आणि मित्रांनो, तुम्हाला दाखवू का, हे आपलं हे लोणी बरं का. म्हणजे हे काय केलं आहे, ह्याच्यात रवीने घुसळलेलं आहे, म्हणजे दुसऱ्या भांड्यात घुसळून ह्याच्यात टाकलं ह्या पातेल्यात. मग त्याच्यानंतर हे वर जे तरंगते ना हे लोणी आणि त्याच्या खाली आहे ना ताक आहे, त्याच्यामुळे ते एवढं हलतं आहे. ह्या लोण्याच्या खाली ताक आहे, पण ते आता मला हाताने काढता ना, हात भरत आहेत ना, तर त्याच्यामुळे. पण हे ह्याच्या खाली ताक आहे आणि हे आपलं लोणी, रोज आपलं एवढं लोणी निघतं. आणि या लोण्यातून कडवलं ना तर मला वाटतं लोण्याच्या एक 60% तूप होत असेल. कडवलं म्हणजे हे लोणी वेगळं, आई एक काय करणार आता, वरचं लोणी वेगळं करते आणि खालचं ताक वेगळं करते. म्हणजे लोणी निघते ना ते पातेल्यात गरम करायचं. आणि इकडं आपलं ते हे वापरण्यासाठी दूध घेतलं होतं आणि ते दही बनवण्यासाठी. हां, आणि तुम्हाला सांगतो, हे बघा, ह्या लोणीवर कसे दाणेदार आहे हे, म्हणजे असं चिकट नाही वगैरे काय नाही, कसे ग्रॅन्युलर म्हणतात इंग्रजीमध्ये, तसं दाणेदार आहे हे. तर त्याच्यामुळं ह्याची क्वालिटी चांगली राहते. तसं तूप पण ह्याचं दाणेदारच होतं, हे लोणी दाणेदार आहे म्हणून. तर मी ह्या ग्लासात थोडंसं ताक काढतो, ह्याच्यात थोडंसं असं ओततो. ते बघा, ते खाली जे पडते ना, हां, ह्या ग्लासात पडलं हे ताक आहे आणि वरचं लोणी. आणि आई, हे सीताफळ आपल्या झाडाचे आहेत ना?
हो.
हौदा बसली असं आहे का? आपल्या घराच्या बाजूचे झाड आहे, मी मागल ते त्याचं सीताफळ घेतलं होतं खायला, तर त्या सीताफळाला असली सीताफळ येतात, म्हणजे चांगले मोठाले हे सीताफळ. आणखीन आहेत जे ज्यांच्या अशा शिरा लाल झाल्या होत्या ना, तर तेच काढून आणलेत. आणि ती मोसंबी तर आपल्या शेतातली. आता पिल्लीला ना इथं मुरघास खायला ठेवलाय आणि तिला आता सावलीत घेतलंय. आईली सारविल्या जागा, हा गोमतर दिले, गोमतर दिले तिने. काय होत नाही त्याला आता, ते सगळं उकणी ती. आणि इकडे आपलं सीताफळ मी फोडले शेतातलं, असं निघतंय भारी. नाही आता ती आई, मी 2 दिवस झालं बघितलं, ती अलीकडेच बसते जिथं सारवलं तिथं, पलीकड दगडात नाही जात, फक्त बाहेर दुसरीकडे बांधल्या दगडात बसते. इथं ना आता त्याला जागा माहीत झाली तिथं, ते आता नाही दगडात बसत. चिमण्या उठ. चल बेटे चल. मित्रांनो, सध्याला ऊन लय जबर पडलंय आणि हे डाळिंबाच्या पाठीमागे डाळिंबाचे झाड आहेत, डाळिंबाच्या बाजूचे जे शेत आहे ना, तर हे शेतात मी आऊत झुपलंय आणि तिसरी वेळेस आहे माझी आता ह्या शेतात आऊत हाणायची. अगोदर एकदा उभं आऊत हाणलं होतं, नंतर आडवं आऊत हाणलं, पण उभं आऊत हाणलं त्यावेळेस गवत चांगल्या प्रमाणात मेलं बऱ्याच प्रमाणात. मग आडवं आऊत हाणलं तर आडवा आवत हाणल्या पाऊस आला ना, तर पावसाने माझी मेहनत सगळी पाण्यात गेली. हे बघा, ह्या शेतात परत तसंच गवत आहे सगळं. ह्या गवतामुळं ना परत एकदा आवत हाणायचं. असे कामं म्हणलं ना उल्हासच राहत नाही, म्हणजे मूड राहत नाही काम करायचा. परत परत तेच कामं म्हणलं की लय बेजारी होती. पण काय करतो आता, आवत हाणावंच लागेल, गरमी तर लय होती. मी मगाची येताना हरण्याला घेऊन आलो होतो, म्हणजे बैलांच्या आधी मी हरण्याला आणलं होतं, हरण्याला इथं चारायला बांधलं होतं. आता आवत मी तिथं उभा केलं आहे, म्हणजे बैलापासून अलीकडचा एरिया मी आवत आणि तिथपर्यंत नेलेला आहे. आता आलो मी हरण्याची जागा बदलायला, कारण की तो मी वरच्या साईडला आलो नाही तर आवत वळायला सारखं माझ्याकडे बघायचा, त्याच्यामुळं त्याची एकदा जागा बदली तो. हरण्या पाय उचले, पाय काढ ना हरण्या, पाय काढ ना, पाय काढ. ए येडा बैल. हां काय इथं आता इथं त्याची जागा बदली तो. मित्रांनो, मी मग हरण्याची जागा बदलायला बैल थांबवले होते, तर त्याच्यात बराच वेळी विसावा दिला बैलांना. तर मित्रांनो, आपला चिमण्या आजारी यार, तर प्रॉब्लेम असा झाला ना, ह्याच्या मागचा व्हिडिओ ना, ज्यावेळेस मी बैलांना काही काम नव्हतं, मी तळ्याकडे गेलो होतो ना, तर पाऊस आला होता परवा दिवशी, म्हणजे ह्याच्या आधीचाच व्हिडिओ, कारण काल व्हिडिओ बनवला नव्हता. तर त्या व्हिडिओत मी पावसात बैल भिजले होते ना, तर त्याच्यानंतर बैल मी घरी आणले आणि बैलांना काही काम नव्हतं ना, तर बैल पळतच आले होते घरी, पण ओले असतानाच झोपले होते. आणि त्याच्यानंतर आपल्या काटवाळ्याच्या शेतात त्याच्या आधी 2-3 दिवस, म्हणजे नक्की मला सांगता येणार नाही आता, पण एक 5-6 दिवस झाले, पण कडवाळ्याच्या शेतात अगोदर मोगड आणला होता आणि त्याच्यानंतर त्या मोगड आणलेल्या जागेवरच आवत आणलं होतं. तर त्या दिवशी पण थोडासा पाऊस आला होता आणि पावसात बैल मी हाणले, कामाला हाणले. तर असं म्हणतात की पावसात बैल हाणले ना तर त्यांचे खांदे सुजतात, तर खांद्यापाशी थोडीशी सूज आली चिमण्याच्या. तर बघू आता काय होतंय काय नाही, खांदा येईल का नाही. आणि ते सूज आली ना तर बैल तर काय माहीत, कोणी म्हणतं वापरायला पाहिजेत, कोणी म्हणतं नाही, काय माहीत, बघू. तर मी कामाला धरलं, माझ्या लक्षात आलं की म्हटलं यार मागचे 1-2 दिवसात तर बैल ऐके सरजे थांब. तर मागचे 4-5 दिवसात तर बैल तर मी शेतात आवत आणलंच नाही, म्हणजे पाऊस आल्यापासून. पण बैल फक्त मी बैलगाडीलाच न्यायचो, ते पण तळ्याकडे चरायला. तर कामाला तर वापरले नाहीत. आणि आज कामाला झोपल्या बघितलं तर चिमण्याचा थोडा खांदा सुजला आहे. तर म्हटलं यार कसं काय सुजलं, पण नंतर माझ्या लक्षात आलं की बैल पाऊस आल्यानंतर पावसात भिजले ना बैल, त्याच्यानंतर बैल कामाला वापरायचे नसतात, म्हणजे बैलगाडीला चालतं. पण त्या दिवशी मी बैलगाडी झोपले, पळत आले होते बैल घरी. का 3-4 दिवस काम नसले होते, पळतात बैलगाडीला.
आणि मोगडा पण मी पावसात बैल भिजल्यावर हाणला होता, मग भिजल्यामुळे तुम्हाला दाखवतो. एवढं काय जास्त नाही, पण नॉर्मल थोडीशी सूज आहे इथं. बघू, सूज म्हणजे पाणी झालं आहे. मग त्या दिवशी मोगडा हाणला, त्या दिवशीच पावसात बैल हाणल्यामुळे पाणी झालं आहे की कशामुळं काय सांगताच येत नाही. आणि बैल चोळायसाठी लगेच तिकडं मागं गेलेत. आता बघा पुढं आणू त्याला. सरजे चल इकडे ये, सरजे, ए बैल, ए बैल चल इकडे, सरजे इकडे ना, असा पुढे ये ना. तर असं झालंय आपला बैल पलीकडचा, म्हणजे असं आजारी म्हणताय ना नाही, पण थोडा खांदा सुजलाय त्याचा. बघूया, मी कामाला वापरून बघतो काय फरक पडतो का खांद्याला. पाणी तर झालंय त्याच्यात, पण बघावं लागेल. आणि पाणी जरी झालं ना तरी पण बैल वापरावाच लागतो कामाला. कामाला वापरल्यावर म्हणजे ते पाणी ना एक पसून एका साईडने पाणी निघून जातं कामाला वापरले. आणि जर कामाला नाही वापरलं ना तर त्या जागेवर प्रेशर पडत नाही ना, तर एक बैल थांबकी, तर त्याच्या खांद्याला प्रेशर पडत नाही ना, तर त्याच्यामुळे तो पस मग बाहेर निघत नाही असं पण म्हणतात. पण बघतो आता का आज कामाला वापरून बघतो संध्याकाळी त्याच्या खांद्याला काही फरक पडतोय का किंवा कसं आहे काय, मग त्याच्या आपण बघू मग नंतर त्याला कामाला वापरायचं की नाही. पण कामाच्या दिवसातच यार त्याला तसं झालं, म्हणजे झालं असं ना यार. पाऊस बी बघा ना, म्हणजे आता काम तर करावं लागतं आपल्याला, बैलांवरच काम करून घ्यायचं ना बैलांकडूनच. पण पाऊस पण रोज येतो यार, रोज रोज पाऊस. असं होतच नाही की पाऊस पडतो आणि थांबतो, असं होतच नाही. म्हणजे रोज थोडं कधी पण येतो पाऊस, सारखा पाऊस येतो, सारखा पाऊस येतो. मग त्याच्यामुळे वाटतं यार थोडा पाऊस आला आणि बैल झुपले असले आणि थोडं सावधानच राहिलं असलं ना, मग थोड्यासाठी सोडू पण वाटत नाही, असं पण होतं. आणि त्याच्यामुळं मोगडा हाणताना बैल भिजले माझ्याकडून. परत आपण गाजर विस्कटत होतो, गाजर विस्कटताना बैल भिजले होते माझ्याकडून. तर त्यावेळेस तर म्हणजे अर्जंटच होतं, गाजराचं बी विस्कटलं होतं, पण काय समजलंच नाही. म्हणजे पाऊस बी सारखा आला आणि 2-3 वेळेस बैल भिजले आणि कामाला वापरले. असं असते ना की पावसात बैल कामाला वापरायचे नसतात, म्हणजे आपल्या तरी आता कोकणात वापरतात, पण त्यांच्या त्या बैलात कसं मी असं ऐकलं आहे की तेलग्रंथी असतात त्यांच्या त्वचेमध्ये, तर त्या तेलग्रंथीमुळे पाणी त्यांच्या शरीरावर राहतच नाही, असं मी ऐकलेलं आहे कोकणाच्या बैलाबद्दल. मग आता ह्या बैलांचं काय माहीत कसं आहे आणि काय. आणि आपल्या बैलाला तर असं पहिली वेळेस झालं आहे, म्हणजे विजयला जय विजयला तर असं कधी झालं नव्हतं, खांदे वगैरे सुजले किंवा खांदा आला असं काही. सर्जाला पण असं कधी झालं नाही, पण चिमण्याला आता झालं आहे पहिली वेळेस, खांदा सुजला आहे त्याचा. मग बघूया. आणि असं नाही की कामामुळं सुजला आहे, तर ते काम व्यवस्थित घेऊन आलं नाही ना, किंवा शेत खराब असेल, सारखा खांद्याला झटका बसत असेल ना, तर असं होतं. तर बघू, शेत पण ते होतं थोडं कडक, पण बघू पावसामुळे झालं की शेतामुळं आणि काय होतं काय. तर ह्याच्या अगोदर आपल्या बैलाला पण असं कधी झालं नव्हतं, त्यामुळं मला पण माहीत नाही नेमकं होतं आहे काय ते. पण बघू आता, आज तर मी त्यांना कामाला वापरतोय, मग बघूया काय होतंय काय नाही ते.
मित्रांनो, आऊत इथं आता मी सोडणार आहे. बस एवढं शेत आवत हाणून झाले आणि एवढं राहिले. आता टाईम सांगतो तुम्हाला, 4:30 वाजलेत. 2:30 वाजता आवत धरलं होतं. 2 तासात मी तिथून हितवर आलो आहे आवत हाणत. अरे लोक तर इंस्टाग्रामला असं टाकतात ना की 2 तासात 2 एकर होते, तासाला 1 एकर आवत हाणलं आणि एका दिवसात 5 एकर आवत हाणलं आणि 4 एकर आवत हाणलं. मलाच कळत नाही, आपलं तर आवत हाणायचं उरकत नाही. हा, आपले बैल छोटे आहेत, पण त्यांचे बैल असून असून किती मोठे असतील की ह्याच्या 2 तासात मी एवढं आणलंय, तर ते 2 तासात म्हणजे याचे 3 पट रान कसं आणत असतील बाबा. त्या 3 पट बैल मोठे असतील का काय, काय माहीत. आणि तुम्हाला दाखवतो, मधला लोड आहे ना मी पूर्ण सरजावर टाकला होता, स्टार्टिंगपासून शेवटपर्यंत सरजावरच पूर्ण पूर्ण लोड आहे. आज त्याची मस्तीच काढली. आणि आता मला जायचं आहे घरी, कुट्टी करायची थोडीशी बैलांसाठी. आईने गवत काढले ना, तर त्या बाजरा गवताची कुट्टी करायची, कारण की कुट्टी नसेल ना बैलाला खायला नाही, तर त्याच्यामुळे आता लाईट जाईन, तर मी चाललो कुट्टी करायला. बैलांना सोडतो आता इथं थोडंसं बांधतो गवत खायला. तसे ते गवत हिथलं गवत नाही खायचे, पण तरी थोडं वेळ बांधतो, कारण की असे शांत उभा राहणार नाहीत ना. मी कुट्टी करून येईपर्यंत उभा राहणार नाहीत. आणि आज एवढं आऊत झालं तसं मला एवढं झाल्याशिवाय सोडायचंच नव्हतं. थांब रे. मला ना एवढं अवथानच झाल्याशिवाय आवतं सोडायचं नव्हतं, पण आता कुट्टीसाठी सोडावं लागेल ना आवत. चिमान आजारी पडला यार बिचारा. ह्याच्या आधी तो कधी आजारी, लहानपणी त्याला लंपी झालता ना, तेव्हाच तो आजारी पडला होता. म्हणजे लहानपणी लंपी झालता तर, नाही तर त्याच्यानंतर चिमण्या कधी आजारीच पडला नव्हता. आता पण आजारी नाही, म्हणजे काम केलं त्यांनी, चाललाय. सरजा थांब ना, पण आजारीच म्हणता येईल, तो पडेल 1-2 दिवसात आजारीच. म्हणजे असं नाही, खाणंपिणं व्यवस्थित राहील, फक्त काम जरा कमी करेल तो. हा, आत्ता तुम्हाला दाखवतो बैलाचे इथं झाले पाणी थोडंसं नॉर्मल. हे काय असं थोडंसं कशात तरी रगडलाय का खिळीचा चिमटा बसलाय. कधी कधी चिमटे पण बसतात बैलाला, काय झालंय समजानाच, कारण की मागचे 5-6 दिवस झाले त्याला कामच नव्हतं आणि काम नसताना असं झालंय म्हणजे कशामुळे झालंय मलाच कळेना. पण इथं नॉर्मल थोडंसं सुजलंय बरं का. चिमण्या न्याव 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 न्याव, चल चल ये. आता तिकडं पाठीमागं सर्जा बांधलाय चरायला इकडं, आणि चिमण्या तिकडं शेवटच्या कोपऱ्यात बांधलाय चरायला. इथं का आपले बाजरा गवत काय म्हणली, हे न्यायची आणि कुट्टी करायची मला, कारण की 5 वाजता लाईट जाते ना, आता 4:30 वाजून गेलेत. आई नेतो मी हातात, तुला उचलून द्यायचे काही. इकडं चालू आहे आता कुट्टी करायची, कारण की लाईट जायला थोडं एक 10-15 मिनिटच बाकी आहेत. इकडं आई समोर कॅरेट भरून ठेवते तिचे.
हे का थोडं वेळानं तेवढं आता पाळीचं घेऊन जातो ना. आता पिल्ल्याला गवत खायला टाकलं, तेवढं राहिले, पाटावर राहिले. आता हे कुट्टीमुळे सोडलं नाही तर सोडायचंच नव्हतं तेवढं झाल्याशिवाय.
पण ते आराम झाला की बाई.
हो, तेवढं झालं आराम.
पुन्हा तुला पळपळ इथं चारण ते चारण हे कर.
हो. हो. झालं. आता त्याला टाकले गवत खायला. आईने आणला मुरघास त्याला खायला. आई, गवतच टाक त्याला, गवत खाते ते. हा हा, लोणा लागतो आई, तसलं चांगलं गवत लागते त्याला. हा, लोणा. हा, मग ते गवत असलं का मग खाता येते आता. पण बघ, नाही राव, मुरघास खाते. नाही, त्याला जे आवडेल ना ते खाईन ते. नाही राव, मुरघासच आवडीने खाते ते. आई, मुरघास खाते, गवत नाही खाते. म्हणजे गवत खात होतं पण मुरघास म्हणलं गवत कसं खाईन? लय चाबरे ते बी. आता आई टाकते तिकडं गायांना खायला. मग तू म्हणाल तू का टाकत नाही? मला जायचं परत, मला जेवण करतो. आता मी घरी आलो ना तर जेवण करतो, मग आई टाकते गायांना खायला. एक गाय तिकडं बाजूला बांधली भैयानी. गाया तशा चारून आणल्यात, दुपारी थोडा वेळ चारल्या होत्या. यो तेवढं तिला एकटीला. बरं बघ तुझ्या आईने पुन्हा वापस यायचे नाही घरी. बर चालतंय. हे परत गवत खायला लागले, त्याच्या आवडीने खातं काय बी. ए हरण्या, थांब, तू जागा बदलू का? एकदा मी इथं आंब्याचं रोप पण लावलं होतं, नंतर उन्हाळ्यात त्याचं काय झालं आणि काय नंतर मला लक्षात पण नाही, त्याच्यावर आज लक्ष झाले. पण त्याचं काय झालं असेल त्या रोपालाच माहिती. मी आता हरण्याची जागा बदलली. तसं तर आई त्याला घरी घेऊन जाणार आहे आता थोड्या वेळात, पण तोपर्यंत राहू दे इथं खाईन. तर मित्रांनो, आता वाजलेत 5:15. मी घरी गेलो, थोडंसं जेवण पण केलं आणि मी आता आलो आहे. तर आता आऊत मी धरणार नाही. आता मी बैलांना घरी घेऊन जाणार आहे, बैल बांधणार आहे. मला जरा बाहेर जायचं आहे. मला जायचं आहे ओमच्या गावाला. आपला तुम्ही बघितलं ना, एक छोटा मुलगा पोळ्याच्या व्हिडिओत होता, तर तो ओम आहे, माझ्या मामाचा मुलगा आहे. तर त्याला मला आणायला जायचं आहे, त्याला मी घेऊन येणार आहे. तर मला त्याच्या गावाला जायचं ना, तर त्याच्यामुळे आता हे राहिलेलं आवते ना आपण, उद्या तर सुट्टी आहे, म्हणजे कामाला सुट्टी आहे, परा दिवशी आऊत धरायचे. तर त्याच्यामुळं आता एवढं आऊत राहू दे. सर्जा बघा कसा उड्या हाणतोय. त्याची हीच मस्ती मला आज काढायचीच होती. आज लय काम करून घ्यायचं होतं त्याच्याकडून, सर्जाकडून. पण चिमण्याचं दुखायला लागलं राव. त्यांनी मला काम नव्हतं ना, 2-3 दिवस लय परेशान केले सर्जाने, ऐकतच नव्हता. तर त्याच्यामुळे आज त्याच्यावर सगळ्या आवताचा लोड त्याच्यावर दिला होता. लय अंगात मस्ती, लय उड्या मारितो. आणि माणूस जवळ गेलं ना तरी पण, त्याचा मूड असला ना, माणूस जवळ गेलं ना तरी पण उड्या मारतो. आता बघा तो.
हां, त्याला काय मागचे 5-6 दिवस झालं कामच नाही. काम नसेल ना असंच करतो सर्जा. आणि कधी कधी काय करतो, माणसं हातात जरी असलं ना तरी अशा उड्या मारतो. मग जवळ उडी मारल्या जरा पाय वगैरे तुडवून कधी माझा हे त्याच्या लक्षात येत नाही. आतापर्यंत त्याने मला इतक्या उड्या हाणल्या जवळ ना कधी धक्का पण लावला नाही, शिंगाचा नाही, त्याच्या शेपट पाय काय काहीच नाही, पण लय जवळ उड्या हाणतो तो. असं मूडला आल्यावर चकाळतो जरा, म्हणून मला एवढं आवत हाणून घ्यायचं होतं त्याच्याकडून एकदा धरल्यावरच, पण लाईटीचा प्रॉब्लेम झाला ना तर त्याच्यामुळं. बरं आहे. श्वासाचा कसा आवाज करतोय हं? सरजे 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 सरजे, बरं आहे. सरजे पाय उचल, पाय उचल, पाय काढ, पाय काढ सरजे, हट सरजे. आता बघा मी बोलवलं की कसं ते. चल इकडे इकडे सरजे, इकडे सरजे, इकडे. अरे टोम्या, सरजे इकडे ना, सरजे सरजे, ए बैल इकडे चल, इकडे ये. ये शांत हळूच इकडे सरजे सरजे. काय बैल आहे रे, जाऊ दे, हे येत नाही तिथे, त्याला काहीतरी दिसलं असेल तिकडे, नाही तर तो त्याच्याच मस्तीत राहतो. सरजे आहे देव. मी आता बैलांना घरी घेऊन जाणार आहे म्हणजे, आणि मला बाहेर जायचं आहे, नाही तर आता आव धरलं असतं ना, एवढं शेत आव थांबून झालं असतं आपल्या शांतपैकी. चिमण्याला शांत असतो कधी नाही, म्हणजे एक दोन बारे तो पण उड्या हाणतो, पण एवढं नाही सरजासारखं नाही. चिमण्या सर्जा अशा मूडमध्ये असला ना चिमण्याला 100% मारतो तो. उड्या मारीत मारीत अचानक जवळ जातो आणि मारतो चिमण्याला. ए गप ना, गप गप थांब. सोडला कुठे येईल दाव. चल सर्ज, पुढचं सर्ज, ए चल पुढे सर्ज सर्ज. ए तिकडे चिमणे, चल इकडे सर्ज. बस तुझ्या ह्याच्यात. तर मित्रांनो हे आणले ओमला जाऊन आणले. 5:30 वाजता गेलो होतो, वापस यायला 7:30 वाजले, कारण की रस्त्यात खड्डे आहेत ना, तर त्याच्यामुळं ओमला आणलंय. ओमला आणि ही ओमची आजी, पाठीमागची अलीकडची लाल ड्रेसवाली ना, तर ती ओमची आजी आहे. तर दोघांना मी जाऊन आणले. 5:30ला गेलो होतो, परत यायला 7:30च वाजले. तर आता दूध काढतो मी. आज वृंदाचं आणि गंगाचं दोन्हीचं दूध मला काढायचं आहे, तर त्याच्यामुळे उशीर झाला आज दूध काढायला.
चला चला, आता ह्या पिल्लीला मी घेऊन चाललोय तिच्या आईकड. चल. आणि पप्पा तिकडं जर्शी गायचं दूध काढायला लागलेत आज. बघा, म्हैस घेतली ना, हा प्रॉब्लेम असतोय की रोज म्हशीला भैया सवय असली ना, तर पप्पाला मला कोणाला दूध काढून देणार नाही, तर त्याच्यामुळे म्हैस आपण सांभाळत नाहीत. तर पप्पा आज जर्शी गायचं दूध काढायला लागलेत, भैया बाहेर गेलाय म्हणजे. चला, त्याच्यामुळे आज बॅटरी घ्यावं लागते. आज लय उशीर झालाय. पिल्लू गेले बी त्याच्याकडे. ए, हरणे कुठे? हरणे इकडं बांधला आहे पण त्याला दूध काढताना इथं समोर बांधावं लागेल गंगाचं दूध काढताना. आता इकडे पिल्लू दूध पिते. आपल्या गोट्यात लाईट केली नाही, कारण की किडे वगैरे परेशान करतात गायांना. आजवर होती लाईट, पण आता काय गरज वाटत नाही. तसे तर गोट्यातले काम आपण लवकरच उरकून घेतो. फक्त सकाळी 5:30ला, हे 5 वाजता कुट्टी करायचं म्हणलं ना, तर त्यावेळेस 5:30ला उजेड पडतो, पण 5 वाजता अंधार राहतो. तर त्याच्यामुळे बल्ब तर लावावं लागतं ना आपल्याला गोट्यात. आणि आज भैया तिकडं ज्योत आणायला गेला तुळजापूरला, तर त्याच्यामुळं भैया नाही. आणि मी पण ओमला आणायला गेलो होतो ना, तर त्याच्यामुळं उशीर झालाय दूध काढायला आज. नाहीतर एवढा उशीर नाही होत दूध काढायला, 7 वाजता दूध काढून होतं. म्हणजे कधी कधी असं कारण असेल ना, होतो पण उशीर दूध काढायला. बाकीचे इकडं आराम करतायत ते शुभश्री न ते शुभश्री लाली आराम करतायत. आणि इकडं गंगा आत्ता उठली. तिला वाटलं मी बकेट घेऊन आलो ना, मी गंगाचं दूध काढत असतो. बकेट घेऊन आलो, तिला वाटलं मी तिचंच दूध काढायला आलोय. पण आज तिचं दूध उशिरा काढायचं, कारण की आधी वृंदाचं काढायचं, वासरा दूध प्यायचं असते ना, त्याच्यामुळं. ए ए चाबरे, अलीकडचं बाजू पित होता ना, अलीकडची बाजू पी ना आता. थांब थांब. हां, लहान होतं तेव्हा लयच हातात द्यावं लागायचे सर त्याच्या, हा म्हणजे. आणि दूध पटपट पित नव्हतं, लय टाईम लावायचं. आता लय चालू झालंय ते. अलीकडची बाजू कधी पलीकडची बाजू प्यायला असते त्याला, कधी अलीकडची, पण ते आता दोन्ही साईड मागच्याच पित होतं. आणि गाय आज करतायत रवंथ, उशिरा आल्या चरून आज गाया, त्याच्यामुळे वृंदा करते रवंथ. गंगा थांबली इथं. एवढी मोठी झाली ना गंगा, तरी तिला वासरू समोर लागतंच. म्हणजे नसेल तरी पण दूध काढू देते, पण नंतर नंतर प्रॉब्लेम देतात. आधी दूध काढून देतात, पण नंतर गाया प्रॉब्लेम देतात, त्याच्यामुळे वासरू लागतंच. आणि आईने आज हरण्या पलीकडच्या साईडने बांधलाय, इथं बांधायला पाहिजे होतं. मला हे अलीकडून घ्यावं लागणार हरण्याला दूध काढताना. चला, आता अंधारात काय दिसत नाही, व्हिडिओ इथंच बंद करतो. ऐ ऐ, तो कसं पलीकडचं पी, ही ही पुढचं पी, हिकडचं पी नाही बाई. चल. मग तुम्ही म्हणाल काय प्रॉब्लेम आहे, दोन्ही सड मागचे पिले ना, तर दोन हाताने दूध काढायचं असतं, मग सोपं जातं एका साईडचं काढायला. आता दोन्ही सड मागचे पिले ना, तर मग दोन हाताने पुढचे सडातून दूध काढता येत नाही, म्हणजे वेळ लागतो लय. त्याच्यामुळे आपण तिला एक बाजू देतो.
नाटकं तर लय करते हे. अरे यार, आता बस तर मी टॉर्च चालू केला नव्हता फोनचा, लक्षातच राहत नाही म्हणजे. आता व्यवस्थित दिसते गाया वगैरे सगळं. मित्रांनो, ह्याच्यात बैलाला मी जी 5 वाजता येऊन बाजऱ्या गवताची कुट्टी केली ना, तर ती कुट्टी टाकायची. ए सरच्या पलीकडे सर, सरच्या. बैलांना आता लक्ष द्यावं लागेल रे त्यांच्याकडं, म्हणजे लई काम आहे त्यांना आता. चिमान, तू मुरघास खाल्ला नव्हता सगळा, खाय आता कुट्टी. कुट्टी खातील, लागली खायला बैल. नेपेरची कुट्टी खात नाहीत बरं का बैल, पण हे बाजरा गवत थोडं वेगळं आहे ना, तर त्याच्यामुळं हे खातेत, पण ते नेपेरच्या कुट्टीला कंटाळेत. बघा आता चिमण्या बी खायला लागला, पण नेपेरची कुट्टी खात नाहीत बैल. मग सोबत हिरेला ठेवलं आहे खायला. बाकी गावरान गुरं तर चाललेले, त्यांचा काय विषय नाही. आणि इकडे खिलरीला चिमण्याच्या ड्रममध्ये मुरघास उरला होता, तर तो मुरघास इकडे खिलरीला ठेवला मी. चला आता व्हिडिओ इथंच बंद करतो. आता परत काय करायचं, थोड्या वेळाने 2 कॅरेट आणायचे, बैलांना टाकून द्यायचे ड्रममध्ये. मग ते रात्री जेव्हा खायचे तेव्हा खातील. म्हणजे थोड्या वेळाने आणायचे 2 कॅरेट आणि बैलांना टाकायचे कुट्टीचे, म्हणजे जेवढी बैलांसाठी कुट्टी केली ना तर तेवढी बैलांना टाकायची. आणि बाकी तर आता धारा वगैरे काढायच्या झाल्या, सगळे कामं झालेत गोठ्यातले. आणि आत्ता टाईम झाला आहे 8 वाजलेत, 8 सव्वा 8 वाजलेत, 8 वाजून 8 मिनटं झालेत. तर सगळं गुरांचं काम झालं आता. तर मित्रांनो, आता टाईम सांगतो तुम्हाला, 11:30 वाजलेत. बघा किती पाऊस चालू आहे, एवढं पन्हाळ गळत आहे, भरपूर पाऊस चालू आहे. अर्धा तास झालं पाऊस चालू आहे. किती यार नशीब, मी आज दिवसभर केलेली मेहनत, बैलांनी केलेली मेहनत पूर्ण वायाला गेली. आवाज येत नाही वाटतंय, मी असं व्हिडिओत बोलतो. मित्रांनो, आता मला आपलं छोटं पिल्लू इथं बांधले ना, तर त्याला मला गोट्यात बांधायचे. मी त्याला गोट्यात बांधणार आहे आणि 2 धुडक्यांनी त्याला, म्हणजे 2 धुडक्यांनी त्याला पुसून घेणार आहे पूर्ण. तसं ते भिजलंच नाही. इथं गाडी लावली ना तर त्याच्यामुळे त्याच्याकडे पाऊस जात नाही. आणि हे बघा इथं बल्ब आहे ना, तर त्या फोकसच्या समोर आपला स्लॅब आहे घराचं, तर त्याच्यामुळं पाऊस त्याला लागतच नाही. पण टिपके पडले ना, शितोडे वगैरे येतात, तर त्याच्यामुळे मी त्याला गोट्यात बांधणार आहे. आता बांधणार आहे, थोडेफार पाय वगैरे ओले झाले असले त्याचे तर पुसून घेणार आहे त्याला पूर्ण मी. आणि यार बघा ना, आता पाऊस तुम्हाला दाखवतो, एकदम चांगला चालू आहे. हे इथलं पाणी पण एवढं गळतंय, तिकडं पण पाणी तेवढंच गळतंय आणि तिथं पलीकडं पण पाणी तेवढंच गळतंय. तर आता तुम्हाला विषय सांगतो काय, आज मी जेवढी मेहनत केली होती ना, म्हणजे उन्हात जेवढं मी आऊत हाणलं होतं ना, मी मेहनत केलेली, बैलांनी मेहनत केलेली पूर्ण पाण्यात गेली. कारण विषय असा आहे की जे गवत वर आलं होतं ना, आवताच्या मधून गेलं होतं ना, जे जे गवत वाळायचं तर ते गवत वाळणारच नाही आता.
तर तुम्हाला सांगतो, आता गवत वाळत नाही, काय नाही. माझी आजची मेहनत पण पाण्यात गेली. मी तीन वेळेस आवत आणले. माझा आवाज येतोय का फोनमध्ये? मी तीन वेळेस आवत आणलं ना, तिन्ही वेळेस माझी मेहनत सगळी पाण्यातच गेली. पाऊसच एवढा आहे तर मी तरी काय करणार? पण आपल्या हातात प्रयत्न करायचा आहे. जर त्याच्यात आवत नाही आणला ना, जास्तच गवत मोठं होईल. मग परत तणनाशक मारायचं वगैरे आणि त्या खर्चामुळंच मी परत आज आवत आणलं होतं, मग परत मेहनत पाण्यातच गेली. पण आता प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, बाकी आता निसर्गावरच सोडू, कारण की किमान आपलं तरी नुकसान होत नाही काही. बाकीच्या थोडीशी लाईट पाहिजे. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, हा आता मी तुम्हाला तिकडे खिडकी दिसन. तर आता किमान आपली तरी मेहनत वायाला जाते, पिकांचं काही नुकसान होत नाही. बाकीच्या जिल्ह्यात ना तर पिकांचंच भरपूर नुकसान होत आहे. तर त्याच्यामुळे आपलं पिकांचं तरी काही नुकसान होत नाही, एवढं तरी बरं आहे रोज पाऊस आल्याने. तर काय नाही, मला एवढं सांगायचं होतं की माझी मेहनत आजची सगळी पाण्यात गेली. म्हणजे माझीच आहे ना का, मी जास्त काही मेहनत केली नव्हती, पण आपल्या बैलांनी भरपूर मेहनत केली होती आणि बैलांची सगळी मेहनत पावसाच्या पाण्यासोबत गेली वायाला. आता काय करणार त्याला? माझ्या हातात तर प्रयत्न करायचं होतं की, प्रयत्न असा करायचा होता की चला आता पाऊस नाही आला तर गवत तरी वाळून जाईल ते, पण पाऊस आलाच तर त्याच्यामुळे सगळी मेहनत गेली पाण्यात. चला आता मी त्या पिल्ल्याला बांधतो आणि व्हिडिओ आता इथंच बंद करतो. मी व्हिडिओ एडिट पण केला होता आणि मागचा पार्ट त्याच्यात जोडून घेतो आता.